हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत मेथीचा खुडा. खानदेशात हा फार केला जातो. परवा मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते आणि तिथे माझ्या खाण्यात आला, मला पण तो खूप आवडला, म्हणून त्याची रेसिपी मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. तर त्याच्यासाठी लागणार आहे इथे मेथीची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहेत आणि ती धुवून चांगली आपण सुक्या करण्यासाठी आपण फडक्यावर टाकून दिलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, मीठ आहे, मिरच्या, नंतर इथे ओलं खोबरं, नंतर दाण्याचा कूट, चवीसाठी साखर आणि तेल. आता हे जे साहित्य आहे हे आपण आपल्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता सुरुवातीला आपण ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या आपण थोड्याशा तेलावर आपण परतून घेणार आहोत. थोडंसं आपण तेल टाकूया ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ह्या आपल्या मिरच्या आहेत ह्या आपण परतून घेणार आहोत. आपल्या या मिरच्या पण आता छान चांगल्या खरपूस आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करू आणि या मिरच्या आपण या खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. थोड्याशा आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. आपली ही मिरची आता छान ठेचून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण पहिल्यांदा ही मेथी घालून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा भरपूर कांदा घालायचा आहे आपल्याला, बारीक चिरलेला. त्याच्यानंतर दाण्याचा कूट, ओलं खोबरं, हा आपला मिरचीचा ठेचा, चवीपुरती साखर आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आपण.
आता हे सगळं साहित्य सुरुवातीला आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आपला मिरचीचा ठेचा चांगला मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता हे कच्चं तेल घालून घेणार आहोत. आपल्याला कुठल्याही प्रकारची फोडणी करायची नाही आहे. हे तेल मात्र थोडंसं आपल्याला जास्त लागणार आहे. आणि आता हे सगळं चांगलं परत आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. छान आपलं मिक्स झालेलं आहे. आपला मेथीचा खुडा खाण्यास तयार. भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा असा सुद्धा तुम्ही नुसता कोशिंबिरीसारखा सुद्धा हा खाऊ शकता. सर्विंग बाउलमध्ये काढूया आपण ह्याला आता. आपला मेथीचा खुडा तयार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.